तुझ्यासारख्या नीच आणि नासक्या माणसाला कुणीही मानणार नाही. तुझा उदे उदे म्हणजे काय असतं ना, शेवट ज्या वेळेला माणसाचा होत असतो ना त्यावेळेला फार तो झोकात येत असतो, तो फार फॉर्ममध्ये येत असतो. हा तुझा शेवट आहे, लक्षात ठेव. ह्याच्यानंतर ना तुझं नाटक बंद, हा तुझा शेवट इथे. इथून पुढचं तुझं सर्व काही, तुझे धंदे बंद, तुझं नाटक बंद, तुझं दुकान बंद. त्या स्टेशनला व्हिक्टोरिया स्टेशन म्हणून काँग्रेसच्या आणि इंग्रजांच्या काळात ओळखल्या जात होतं. त्या स्टेशनला बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नाने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे नाव देण्यात आलं. आणि आज त्याच स्टेशनमध्ये त्याच नावाला गलिमा फासण्याचं काम काही मुघली मावळे करत आहेत. छत्रपतींचे मावळे नाही, मुघली सैन्य करत आहे. ते माझे मराठे असूच शकत नाहीये, ते असूच शकत नाही, मराठे असूच शकत नाही. मराठ्यांनी, मी वारंवार सांगते की मराठ्यांनी स्वराज्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू दिला नाही. परंतु आत्ता जे काही चित्र चालू आहे ना महाराष्ट्रामध्ये, हे फार भयावह आहे. संविधानाचा आदर नाहीये, संविधानाचा सन्मान नाहीये. मुळात मध्ये त्या ठिकाणी MIMचे जे काय नेते लोक जात आहेत ना, तो पठाण, तो जलील, ही लोकच संविधान मानत नाहीये आणि त्या लोकांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलेले आहात. यांचं इस्लाम बोर्ड आहे, त्यांना त्यांचे इस्लामी कायदे मान्य आहेत, परंतु त्यांना संविधानिक कायदे मान्य नाहीत. मग ज्या लोकांना संविधानिक कायदे मान्य नाहीत, ज्या लोकांना संविधान मान्य नाही, त्या लोकांच्या बरोबरीला तुम्ही बसलेले आहात. तुम्हालाही संविधान मान्यच नाहीये. तुमचाही आता तुमचाही बाबा बोलायला लागला, तुमचाही वाकडा गुरु बोलायला लागला. संविधानामध्ये तरतूद करावी लागेल, नक्कीच करा, संविधानामध्ये तरतूद नक्कीच करा, परंतु त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणा, निर्माण करा. होणार आहे का तुमच्याकडनं? तुमची तेवढी पात्रता आहे का तुमच्यामध्ये, कुणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होण्याची आहे तुमची पात्रता? चालले संविधान बदलायला. तुमची पात्रता हीच आहे, गल्ली गल्लीत मध्ये रस्त्यावर मध्ये हागायचं, कपडे काढायचे, नंगा नाच करायचा, तमाशा करायचा, समाजाला वेठीस धरायचं, गोरगरीब लोकांना त्रास द्यायचा. जो काय मुंबईमध्ये तुम्ही आत्ता नंगा नाच लावलाय ना, तो संपूर्ण विश्व बघत आहे.
तुम्ही जे काय गाड्या अडवून गाड्यांच्या समोर मुंबईमध्ये जो काय नाच लावलाय चड्डीवर, जे काय CSTला हगणं लावलंय, जे काय बॅरिकेटवर नाचणं लावलंय, साऱ्या रस्त्याने पळवणं लावले, तोडणं लावले, पोलिसांना ज्या उद्धट भाषेमध्ये बोलताय तुम्ही लोक, तुम्ही संविधानाचा आदर करताय का? तर अजिबात नाही. तुम्हाला संविधानाचा आदर करायचा नाही, तुम्ही संविधानाचा आदर करत नाही आणि करणार सुद्धा नाही. विकृत बुद्धीचे लोक आहात तुम्ही. जशी राजा तशी प्रजा, तुमचा राजाच तसा आहे, तर प्रजेकडनं काय अपेक्षा करायची? सर्वसामान्यांनी आमचा नाही, म्हणजे खरं तर ना तुम्ही त्याला राजा बनवला. आमचे शिवछत्रपती हे एकच राजे होऊन गेले, ज्यांचा आदर करतो आम्ही, ज्यांनी या देशाला समता आणि शांततेचा संदेश दिलाय, ज्यांनी स्वतः उपाशी राहून या देशातल्या गोरगरीब दलित लोकांसाठी, कष्टकरी लोकांसाठी जे कायदे निर्माण करून दिले ते आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आम्ही आदर करतो, करतच राहणार, करतच राहणार. परंतु तुझ्यासारख्या नीच आणि नासक्या माणसाला कुणीही मानणार नाही. तुझा उदे उदे म्हणजे काय असतं ना, शेवट ज्या वेळेला माणसाचा होत असतो ना त्यावेळेला फार तो झोकात येत असतो, तो फार फॉर्ममध्ये येत असतो. हा तुझा शेवट आहे, लक्षात ठेव. ह्याच्यानंतर ना तुझं नाटक बंद, हा तुझा शेवट. इथून पुढचं तुझं सर्व काही, तुझे धंदे बंद, तुझं नाटक बंद, तुझं दुकान बंद होणार आहे. कारण संविधान काय आहे हे तुला कळणार. कोर्ट म्हणजे काय आहे? कोर्ट म्हणजे संविधानाचा जो पायंडा आपल्याला घालून देतं ते कोर्ट आहे. संविधानिकरित्या तुम्ही वागा, जगा, इतरांना वागणूक द्या, हे सांगणारं संविधान आहे. आणि त्या संविधानाची अंमलबजावणी सांगायला कोर्ट आपल्याला उभारून दिलेला आहे. आपण सगळे, अगदी पोलीस सुद्धा, सगळे कोर्टाच्या आदेशाच्या बाहेर जाऊ शकत नाही. कोर्ट म्हणजे संविधान, आपण नाही जाऊ शकत. आपण बोलतोय ना वारंवार, कोर्टाचा आदेश डावलता येणार नाही, याचा अर्थ संविधानाचा आदेश आहे, तो डावलता येणार नाही. आणि कालपासून संविधानाने, कोर्टाने अधिकार दिलेले आहेत. तुम्हाला जे आम्ही सांगितलं होतं 5000 लोकांना घेऊन तुम्ही, अरे तुमच्याकडं खरं ना म्हणजे कोर्टाने त्यांना सांगितलं होतं की 5000 लोकांना घेऊन तुम्ही आझाद मैदानामध्ये बसा. त्यांनी कोर्टाच्या कुठल्याच अंमलबजावणीची त्यांनी आदेशाचं पालन केलं नाही, अंमलबजावणी केली नाही. कोर्टाने जी अंमलबजावणी केली होती त्या अंमलबजावणीचं पालन यांनी केलं नाही, पायदळी तुडवलं ते. म्हणजे काय, हम करोशे कायदा जो या देशाला लागू नाही. पुन्हा सांगेल मी, या देशाला संविधान लागू आहे आणि संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत, संविधानामध्ये घटनेमध्ये जे काय आहे नमूद, त्यानुसार घटनेनुसारच आपल्याला जगावं लागेल आणि वागावं लागेल. घटनेच्या पलीकडे जाऊन तुम्ही काहीही करू शकत नाही, ते बेकायदेशीर आहे. आणि ज्या वेळेला बेकायदेशीर गोष्टी घडतात त्यावेळेला तुम्हाला त्याची सजा भेटते.
अगदीच भेटणार. आता तुम्ही जी हुल्लडबाजी लावली पोरांनी त्या ठिकाणी, आता तुम्ही जो नंगा नाच लावलाय, तुम्ही दारव्हा पेताय, अरे व्हिडिओ येत आहेत सर्रास पुढं, दारूच्या बाटल्या घेऊन तुम्ही तिथे जाताय. तुम्ही खरंच या माध्यमातनं एवढा चांगला चान्स तुम्हाला आला होता ना की तुम्ही दाखवून देऊ शकत होते जगाला, फक्त मुंबईला आणि महाराष्ट्राला नाही, की जगाला दाखवून देऊ शकत होते की मराठे किती शिस्तबद्ध आहेत, मराठे हे किती व्यवस्थित आहे, मराठे त्यांच्या हातामध्ये जर राज्य आलं तर ते काय करू शकतील हे तुम्ही दाखवून देऊ शकत होते. परंतु तुमच्या रक्तामध्येच ते नाही. तुमच्या रक्तामध्ये कोण आहे? औरंगजेब. हा, तुमच्या रक्तामध्ये कोण आहे? अफजल खान. तुमच्या रक्तामध्ये शिवछत्रपती नाही, तुमच्या रक्तामध्ये शंभूराजे नाहीत. तुमच्या रक्तामध्ये जर ते असते ना तर तुम्ही असं वागूच शकत नव्हते, असं वागूच शकत नव्हते तुम्ही. जो काय थिल्लरपणा तुम्ही लावलाय, जी काय तिथं सर्वसामान्य माणसांची हेळसांड लावली आहे, हे रक्तामध्ये जे असतं ना माणसाच्या ते वर येत असतं, तुमच्या रक्तामध्ये ते आहे. म्हणजे उपकार त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे की त्यांनी संविधान या देशाला प्रदान केलं, अन्यथा तुम्ही लोकांनी सर्वसामान्यांचे कसे हाल केले असते रे. तुम्ही लोकांनी सर्वसामान्यांना कसं वेठीस धरलं असतं, तुम्ही जगणं मुश्किल केलं असतं सर्वसामान्यांचं. जर या देशाला संविधान नसतं ना, तुम्ही काय केलं असतं? फार भयंकर अवस्था तुम्ही या महाराष्ट्राची, या देशाची करून ठेवली असती. उपकार त्या बाबासाहेबांचे जे कधीही आम्ही ऋण फेडू शकणार नाही. आम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनता त्यांचे ऋण कधीच फेडू शकणार नाही. तुमच्यासारखे मदमस्त झालेले लोक आहेत ना, त्यांनी जगू दिलं नसतं सर्वसामान्यांना. हे वारंवार चित्र समोर येत आहे 2 वर्षापासून. मराठा हा नव्हताच, मराठा हा नाहीच आहे जे तुम्ही वागताय. हा माझा मराठा असूच शकत नाही, हा माझ्या शिवछत्रपतींचा.